कोणी सांगितलं? जय श्रीराम, जय श्रीराम. लाइट गया है देख, I think so. छान सुविचार लिहिलेला आहे. विचार काय लिहिला आहे बरोबर? नूतन वर्ष दानात दान अन्नदान, उपासनेत उपासना सगुणाची उपासना आणि साधनात साधन नामस्मरण. चांगलं आहे, खूप छान. क्लेश भांडणयुक्त वातावरण मिष्टान्न देखील विषासारखे वाटते. बरोबर, क्लेश आणि भांडणयुक्त वातावरणात मिष्टान्न देखील सुद्धा विषासारखे वाटते. तर प्रेमळ संबंध कोरड्या भाकरीमध्ये माधुर्य आणतात. बरोबर आहे. जीवनाची योग्य रीतीने मांडणी करण्याची कला हीच सफल जीवनाची किल्ली होय, बरोबर. विश्वास हाच दाम्पत्य जीवनाचा पाया आहे, बरोबर. संशयाची एक लहानशी ठिणगी संपूर्ण संसाराची विशाल इमारत जाळून भस्म करून टाकते. उत्सव आपल्याला आवडतात कारण ते आपल्याला रोजच्या जीवनातून मुक्ती देतात. धंदा, रोजगार व शुष्क जीवन व्यवहार ह्याच्या ओझ्याखाली दबलेला मानव उत्सवाच्या दिवशी थोडा मुक्त श्वास घेऊन कृतज्ञता अनुभवतो. जीवनातल्या जोडलेल्या.